आता होणार 14 हप्ता वाटप, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे. नमस्कार मित्रांनो, आत्ताची सर्वात मोठी अपडेट आलेली आहे लाडकी बहीण योजनेविषयी. भरपूर दिवसापासून लाडक्या बहिणी 14 हप्त्याच्या आतुरतेने वाट पाहत होत्या आणि आज तो दिवस अखेर उजेडलेला आहे. आज काही लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये 3000 रुपये जे ते जमा झालेले आहे. स्क्रीनवर तुम्ही मेसेज देखील पाहू शकता. चला तर जाणून घेऊया कोणत्या लाडक्या बहिणींना कोणते पैसे मिळणार, कशा पद्धतीने मिळणार आणि एकूण हप्ते जे आहेत ते किती मिळणार. संपूर्ण अपडेट. चॅनलवर जर नवीन आलेला असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करून टाका, कारण अशा पद्धतीचे नवीन अपडेट आपण यूट्यूबवर सर्वात अगोदर तुमच्यासाठी घेऊन येत असतो. चला तर आजच्या व्हिडिओकडे वळूया. आज पैसे जमा होण्यास झाली सुरुवात 14वा हप्ता, कारण की आतापर्यंत तुम्हाला 13वा हप्ता नक्की मिळाला असेलही, परंतु ज्या लाडक्या बहिणींना 13वा मिळाला नाही अशा लाडक्या बहिणींना आता 13वा अधिक 14वा दोनही हप्ते एकत्रितरित्या जे आहे ते वितरण करण्यात येणार आहे. चला तर जाणून घेऊया आज जिल्ह्यांची नवीन यादी कोणती आलेली आहे आणि आत्ताची सर्वात मोठी अपडेट लाडकी बहीण योजना. आत्ताच मिळालेल्या अपडेटनुसार आजपासून टप्प्याटप्प्याने पैशांचं वितरण जे आहे ते सुरुवात करण्यात येणार आहे. म्हणजेच काय तर आता DBT माध्यमाद्वारे पैशांचं वितरण होणार आहे व प्रत्येक लाडक्या बहिणींना त्याच्या संदर्भातच पैसे जे ते मिळून जाणार आहेत. त्यातील सर्वात महत्त्वपूर्ण म्हणजे काही लाडक्या बहिणींना तर दोन दोन मेसेजसुद्धा आलेले आहेत. आता कोणत्या लाडक्या बहिणींना दोन मेसेज आले, कोणत्या लाडक्या बहिणींना 14वा हप्तासुद्धा डायरेक्ट जमा झालेला आहे आणि तुमच्या जिल्ह्यामध्ये तुम्हाला किती तारखेला आणि किती वाजता हप्ता जमा होणार ते देखील आपण तुम्हाला सांगणार आहोत. तर अशा पद्धतीचे एकूण दोन मेसेज आलेले आहेत, 1,500-1,500 हजाराचे दोन मेसेज देखील लाडक्या बहिणींना आलेले आहेत. चला तर जाणून घेऊया नेमकं मुख्यमंत्र्यांनी लाडक्या बहिणीसाठी कोणता मोठा निर्णय घेतलेला आहे. तर तो निर्णय आहे मित्रांनो, लाडक्या बहिणींना हप्ता वाटप करण्यासंदर्भात आता उशीर नाही, आता फक्त पैसे वितरण केले जाणार अशा पद्धतीचे आदेश उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी दिलेले आहेत. त्यातील सर्वात पहिला निर्णय असणार आहे तो म्हणजे 14 हप्ता वाटप संदर्भात आणि दुसरे देखील दोन महत्त्वपूर्ण निर्णय घेतलेले आहेत ते आपण व्हिडिओच्या पुढे पाहणार आहोतच. त्यातील महत्त्व पहिला निर्णय त्यांनी घेतलेला आहे ती म्हणजे तीन याद्या ज्या आहेत त्यांनी जाहीर केलेल्या आहेत आणि या याद्या मित्रांनो अतिशय महत्त्वपूर्ण ठरणार आहेत, कारण की यामधील पहिली यादी आहे पात्रता यादी, दुसरी आहे अपात्रता यादी आणि तिसरी यादी आहे पेंडिंग यादी. जर तुम्ही पात्रता यादीमध्ये असताल तर ओके, काही टेन्शन नाही, परंतु जर अपात्रता किंवा पेंडिंग यादीमध्ये जर तुमचं नाव आलेलं असेल तर मात्र तुम्हाला टेन्शन घेण्याची गरज आहे, कारण की या यादीमध्ये जर नाव आलं तर तुम्हाला एक रुपयासुद्धा मिळणार नाही. परंतु काळजी करू नका, पात्रता यादीमध्ये कशा पद्धतीने नाव आणायचं ते देखील तुम्हाला मी व्हिडिओच्यामध्ये सांगणारच आहे. त्यामुळे चालू चालूमध्ये व्हिडिओला लगेच लाईक करून टाकायचे आहे. 14व्या हप्त्याविषयीची अतिशय मोठी अपडेट आलेली आहे, ती म्हणजे नवीन यादी जाहीर झालेली आहे. एकूण 20 जिल्ह्यांची यादी जाहीर झालेली आहे. त्या 20 जिल्ह्यांचे नाव आपण लगेच पाहणार आहोतच. त्या जिल्ह्यांमध्ये आजपासून पैसे वितरण होण्यास सुरुवात होणार आहे किंवा तुमच्या खात्यामध्ये काही लाडक्या बहिणींच्या नवीन गिफ्ट देखील मिळून जाणार आहेत. तर आत्ताच मिळालेल्या अपडेटनुसार मुख्यमंत्र्यांनी आदेश दिलेला आहे ते म्हणजे हप्ता वाटप संदर्भात तिन्ही भावांनी 3 आदेश दिलेले आहेत आणि सोमवारपासून म्हणजेच आजपासूनच मित्रांनो तुमच्या खात्यामध्ये पैसे जे ते जमा होण्यास सुरुवात देखील झालेली आहे, कारण की बँकांकडे निधी जो आहे तो आदित्य तटकरे यांच्यामार्फत वितरित करण्यात आलेला आहे आणि त्यात तोच निधी जो आहे तो तुमच्या खात्यामध्ये जमा केला जाणार आहे. चला जर जाणून घेऊया नेमकं बँकांना कशा पद्धतीने आदेश देण्यात आलेले आहेत व त्या 20 जिल्ह्यांची यादी, नवीन यादी जी आहे ती कोणती जाहीर झालेली आहे ते देखील आपण पाहणार आहोत. कारण की आत्ताच मिळालेल्या माहितीनुसार 20 जिल्ह्यांची ही नवीन यादी तुमच्यासाठी अतिशय महत्त्वपूर्ण ठरणार आहे, कारण की या यादीनुसारच हप्त्याचं वितरण जे आहे ते केलं जाणार आहे. अतिशय जिल्ह्यांची यादी तर आलेली आहे, सोबतच बँकांची सुद्धा यादी आलेली आहे. कारण की भरपूर महिलांना प्रश्न होता, सर बँक कोणत्या बँकेमध्ये सर्वात अगोदर पैसे येणार, तर ते आपण पाहणार आहोत. त्याच्या अगोदर महिलांची होणार आता सक्तीने चेकिंग, अंगणवाडी सेविका निघाल्या तुमच्या दारी, म्हणजेच काय तर अंगणवाडी सेविकांतर्फे तुमची चेकिंग जी आहे ती सुरुवात झालेली आहे. कारण की भरपूर लाडक्या बहिणींनी अर्ज केले होते, त्यामध्ये काही डुप्लिकेट होत्या, काही खोट्या होत्या किंवा काही लाडक्या बहिणींचं वय बसत नसताना देखील त्यांनी अर्ज केले होते आणि या कारणास्तव आता अंगणवाडी सेविका ज्या आहेत त्या तुमच्या घरी निघालेल्या आहेत. एका घरात एकच महिला अशा पद्धतीचे आदेश देण्यात आलेले आहेत. चला तर जाणून घेऊया नेमकं तुमची चेकिंग कशी होणार आहे व कोणत्या लाडक्या बहिणी बाहेर निघणार आहेत. तर सर्वात प्रथम म्हणजे अंगणवाडी सेविका तुमच्या घरी येणार आहेत, तुमचे सर्व चेक करणार आहेत, Aadhaar card, PAN card, coupon किंवा रेशन कार्ड या सर्व गोष्टी चेक करून झाल्याच्या नंतरच तुम्हाला लाभ द्यायचा की नाही ते ठरवणार. त्यामुळे तुम्ही टेन्शन घेऊ नका, सर्व डॉक्युमेंट क्लिअर ठेवा. कारण की आत्ताच मिळालेल्या माहितीनुसार या बँकेंना प्राधान्य म्हणजेच काय तर या बँकेमध्ये सर्वात अगोदर पैशांचं वितरण जे आहे ते केलं जाणार आहे. चला तर जाणून घेऊया बँकेची यादी, नेमकं कोणत्या बँक आहेत व कोणत्या बँकेमध्ये सर्वात अगोदर लाभ जो आहे तो वितरित केला जाणार आहे. कारण की आत्ताच मिळालेल्या अपडेटनुसार गव्हर्नमेंटने ऑफिशियली या जिल्ह्यांची किंवा या बँकांची यादी जी आहे ती जाहीर केलेली आहे. त्यातील सर्वात पहिली बँक आहे मित्रांनो स्टेट बँक ऑफ इंडिया, म्हणजे आपली SBI bank. SBI बँकेत जर तुमचं खातं असेल तर तुम्हाला सर्वात अगोदर लाभाचं वितरण जे ते केलं जाणार आहे. याच्यानंतर दुसरी बँक आहे महाराष्ट्र ग्रामीण बँक. या बँकेत जरी खातं असेल तरी देखील तुम्हाला लाभ जो सर्वात अगोदर मिळून जाणार आहे. आणि तिसरी बँक आणि सर्वात महत्त्वाची व सर्वांची आवडती बँक आहे इंडिया पोस्ट पेमेंट बँक, म्हणजे आपली पोस्टाची बँक. या तीन बँकेपैकी जर कोणत्या बँकेत खातं असेल तर तुम्हाला सर्वात अगोदर लाभ जो आहे तो वितरित केला जाणार आहे. परंतु लाभ मिळण्यासाठी तुम्हाला काही कामं करायचे आहेत, ते काम आपण पुढे पाहणार आहोत. त्याच्या अगोदर नवीन जिल्ह्यांची यादी जाहीर झालेली आहे आणि या यादीच्या अंतर्गत 3 दिवस 36 जिल्हे अशा पद्धतीने पैशांचं वितरण जे आहे ते केलं जाणार आहे. चला तर जाणून घेऊया तुमच्या जिल्ह्यामध्ये नेमकं कधी पैसे येणार किंवा किती पैसे तुम्हाला मिळून जाणार आहेत. कारण की आत्ताच मिळालेल्या माहितीनुसार मुख्यमंत्र्यांनी स्वतः ही यादी जाहीर केलेली आहे. 3 पानाची यादी आहे मित्रांनो आणि यामधील 3 दिवस 36 जिल्ह्यांचे नावं देखील त्यांनी सांगितलेले, तेच नाव तुम्हाला मी सांगणार आहे. कुठल्याही प्रकारचा उशीर न करता लगेच आपण नावं जाणून घेऊया आणि नावं जाणून घेतल्यानंतर पुढे तुमच्यासाठी अतिशय मोठं सरप्राईज गिफ्ट आहे, ते देखील आपण पाहणार आहोतच. तर आज सर्वात महत्त्वपूर्ण म्हणजे आजपासून हप्ता वितरण करण्याची सुरुवात जी आहे ती झालेली आहे. सकाळपासूनच लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये पैसे पाठवण्याची तयारी जोरात चालू झालेली आहे व पैसे देखील पाठवले जात आहेत. तर सर्वात प्रथम म्हणजे पैसे येणार आहेत म्हणजे छत्रपती संभाजीनगरमध्ये आज पहिल्या टप्प्याच्या अंतर्गत पैसे वितरित होणार आहेत. छत्रपती संभाजीनगर विभाग असणार आहे आणि त्यामध्ये जळगाव आहे, बुलढाणा आहे, हिंगोली, परभणी, बीड, लातूर, धाराशिव आणि सोबतच आपलं इकडे पाहिलं तर सोलापूरमध्ये देखील आज पैसेचं वितरण जे आहे ते वितरण केले जाणार आहेत. म्हणजेच थोडक्यात काय तर 3 दिवस महाराष्ट्रामध्ये पैशांचा अक्षरशः पाऊसच होणार आहे. आणि त्याच्यानंतर नागपूर आहे, वर्धा आहे. नागपूर विभाग देखील भरपूर दिवसापासून महिला विचार, सर आमचा नागपूर विभाग आहे आणि आमच्या खात्यामध्ये पैसे जमा झाले नाहीत, परंतु आज अखेर शासनाने निर्णय घेतलेला आहे. आज हे जवळपास 10 जिल्हे, उद्या हे 12 जिल्हे आणि परवा दिवशी मग राहिलेले जिल्हे, मग त्यामध्ये पुणे देखील येणार आहे, रायगड, मुंबई शहर, मुंबई उपनगर, सातारा, सांगली, रत्नागिरी, कोल्हापूर, सिंधुदुर्ग व ठाणे, सोबतच नाशिक देखील त्यामध्ये समाविष्ट असणार आहे. तर अशा पद्धतीने 3 दिवस 36 जिल्ह्यामध्ये पैसे जे ते जमा होणार आहेत. जर तुम्हाला 12वा, 13वा किंवा 14 हप्ता आला नसेल तर या गोष्टी एकदा फक्त चेक करा किंवा या गोष्टी क्लिअर करा. तुमच्या खात्यावर 100% पैसे जे ते भेटूनच जाणार, कुठल्याही प्रकारची अडचण जी आहे ती अजिबात येणार नाही. फक्त या गोष्टी तुम्ही लक्षपूर्वक ऐका व या गोष्टी पूर्ण करा, तुम्हाला पैसे जे ते डायरेक्ट DBT माध्यमाद्वारे मिळून जातील. सर्वात पहिलं असं असणार आहे आधार सीडिंग चेक करा, कारण की भरपूर महिलांचा असा विषय झालेला आहे. सुरुवातीला आधार सीडिंग होतं, परंतु नंतर काही कारणास्तव जे आहे ते आधार सीडिंग त्यांचं बंद झालेलं आहे आणि त्यामुळे त्यांना नक्कीच अडचणी आलेली आहे. त्यामुळे सर्वात प्रथम तुमचं आधार सीडिंग चेक आहे की नाही ते एकदा चेक करा. ऑनलाईन देखील तुम्ही ते चेक करू शकता. याच्यानंतर बँकेत जाऊन देखील तुम्हाला KYC करणे बंधनकारक ठरणार आहे. बँकेत जाऊन KYC करा तुम्ही आणि त्याच्यानंतर लाडकी बहीण वेबसाईटवर देखील KYCचं ऑप्शन जे ते आलेलं आहे आणि ते देखील तुम्ही लवकरच त्याच्याविषयी देखील तुम्हाला अपडेट आपण देणार आहोतच. आणि महत्त्वपूर्ण म्हणजे 2.5 लाखापेक्षा कमी जर उत्पन्न असेल तरच तुम्हाला लाभाचं वितरण जे आहे ते केलं जाणार आहे. त्यामुळे सर्वात अगोदर चेक करा किंवा उत्पन्नाचा दाखलाच डायरेक्ट काढून घ्या. आणि मग दुसरं म्हणजे सोपं काम म्हणजे तुम्हाला पिवळे किंवा केशरी रेशन कार्ड तयार ठेवा. ते जर तुमच्याकडे असेल आणि अंगणवाडी सेविका तुमच्या घरी आल्या तर तुम्हाला ते दाखवायला आले पाहिजे व त्यामुळे त्याच्यानंतरच तुम्हाला लाभाचं वितरण जे आहे ते केलं जाणार आहे. आता बोलूया मेन अपडेटकडे. काळजी करू नका आतापर्यंत पैसे आले नसतील तर, कारण आज आतापासून सर्व लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये पैसे जे ते वितरित केले जाणारच आहेत. कुठल्याही प्रकारचा उशीर दिरंगाई अजिबात केली जाणार नाही, कारण की मुख्यमंत्र्यांनी म्हणलेलंच आहे आता उशीर नाही, आता फक्त पैसे वितरण होणार आहेत. आणि त्यामध्येच मित्रांनो आतापर्यंत तुम्हाला 12वा, 13वा अधिक 14वा हे तीनही हप्ते जे ते जर मिळाले नसतील तर तिन्ही हप्ते सोबतच तुमच्या खात्यावर जमा होऊन जाणार आहेत. कोणाच्या खात्यावर 4,500, कोणाच्या खात्यावर 5,500, कोणाच्या खात्यावर 3,000 अशा पद्धतीने रक्कम जी आहे ती जमा केली जाणार आहे. आणि आत्ताच महत्त्वपूर्ण म्हणजे तीन भावांनी म्हणजेच तीन मुख्यमंत्र्यांनी तुमच्यासाठी अतिशय मोठा निर्णय घेतलेला आहे. तो म्हणजे तीन भावांनी तीन निर्णय जे ते घेतलेले आहेत. चला तर जाणून घेऊया हे तीन निर्णय नेमकं कोणते आहेत. तर सर्वात पहिला निर्णय घेतलेला आहे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी. यांनी स्पष्टरित्या सांगितलेलं आहे, आम्ही लाडक्या बहिणींना 2100 देणार होतो आणि ते आम्ही देणारच. म्हणजेच काय तर 14 हप्ता तुम्हाला 2100 रुपये भेटू शकतो मित्रांनो, कारण की त्यांनी त्याविषयी देखील अपडेट दिलेली आहे आणि GR देखील त्यांनी जाहीर केलेला आहे. त्याच्यानंतर दुसरे भाऊ म्हणजे देवेंद्र भाऊ यांनी देखील पैसे लाडकी बहीण योजनेचे पैसे वितरण करण्याचं आदेश तर दिलेले आहेतच, परंतु पुढील 5 वर्ष योजना चालूच राहील अशा पद्धतीचे आदेश देखील त्यांनी दिलेले आहेत. आणि अजितदादांनी तुम्हाला लाडक्या बहिणींना गिफ्ट वाटप करायचं ठरवलेलं आहे. चला तर जाणून घेऊया नेमकं कोणतं गिफ्ट आहे व रक्षाबंधन सणानिमित्त जर पैसे आले नसतील तुम्हाला तर जुलै अधिक ऑगस्ट एकूण 3000 रुपये जे ते मिळून तुमच्या खात्यामध्ये जमा जे ते केले जाणार आहेत. आणि सर्वात मोठी आनंदाची बातमी तर हीच आहे. आणि दुसऱ्या टप्प्याचं वितरण जे ते आज सकाळपासूनच सुरुवात झालेली आहे. एकूण 1 रुपया तुमच्या खात्यामध्ये आता जमा करण्यात येणार आहे. चला तर जाणून घेऊया नेमकं हप्त्यासोबत गिफ्ट काही मिळणार का? तर हो मित्रांनो, 100% गिफ्ट मिळणार आहे. 13वा अधिक 14 हप्ता दोन्ही हप्ते एकत्रित 3000 तर तुम्हाला मिळून जाणारच आहेत. आणि त्याच्यानंतर 3 भावांचे 3 गिफ्ट तुम्हाला जाणून घेणे अतिशय महत्त्वपूर्ण ठरते. पहिलं गिफ्ट तर 3000 रुपये असणार, ते तुम्हाला समजलं असेलही. आता दुसरं महिलांसाठी म्हणजे लाडकी बहीण योजनेला 1 वर्ष जे आहे ते पूर्ण झालेलं आहे आणि कुठल्या योजनेला 1 वर्ष पूर्ण झाले की शासन त्या योजनेचे सेलिब्रेशन नक्कीच करत असते. म्हणजेच काय तर योजनापूर्तीनिमित्त वर्षपूर्तीनिमित्त तुम्हाला लाडक्या बहिणीसाठी 5 मोठे गिफ्टचं नियोजन शासनाने आखलेलं आहे. चला तर जाणून घेऊया हे 5 गिफ्ट कोणते असणार. लक्षपूर्वक ऐका, गिफ्ट 100% मिळतात, फक्त तुम्ही त्यासाठी अर्ज करा किंवा प्रयत्न करा. आपण ज्या पद्धतीने सांगणार आहे त्या पद्धतीने तरच तुम्हाला 5 हे मोठे गिफ्ट जे आहे ते मिळून जाणार आहेत. हे 5 गिफ्ट प्रत्येक लाडक्या बहिणीसाठी आहेत, परंतु ज्या लाडक्या बहिणी सर्वात अगोदर येऊन अर्ज करतील त्यांनाच याचा लाभ जो तो वितरित केला जाणार आहे. आता या त्याच्यानंतर आपण पाहूया यामधील सर्वात पहिलं गिफ्ट आहे मित्रांनो, लाडक्या बहिणींना शासनातर्फे नवीन सिलाई मशीन योजना. अतिशय जबरदस्त अपडेट आलेली आहे आणि मोठी योजना आहे मित्रांनो. या योजनेच्या अंतर्गत तुम्हाला सिलाई मशीनचं वितरण जे आहे ते केलं जाणार आहे. 15,000 रुपयाचे शिलाई मशीन लाडक्या बहिणींना व्यवसायाला प्रेरणा देण्यासाठी किंवा घर बसल्या बसल्या व्यवसाय करण्यासाठी हे सिलाई मशीनचं वितरण जे आहे ते तुम्हाला केलं जाणार आहे. यामध्ये सर्वात पहिली आहे मित्रांनो, जिल्ह्यानुसार शिलाई मशीनचं वितरण केलं जाणार आहे. प्रत्येक जिल्ह्यात 2000 सिलाई मशीन्स जे आहे ते वितरित केल्या जाणार आहे. यामध्ये जर तुम्हाला तुमचा नंबर लावायचा असेल किंवा शिलाई मशीनचे पैसे तुम्हाला पडून घ्यायचे असतील तर त्यासाठी तुम्हाला एक काम करायचं आहे. ते म्हणजे काय तर सर्वात प्रथम जो उत्पन्नाचा दाखला काढून घ्या आणि त्याच्यानंतर तुमच्याकडे पिवळे किंवा केशरी रेशन कार्ड असणे आवश्यक आहे. सोबतच आधार कार्ड देखील तुमच्यासोबत असणे आवश्यक आहे व तुम्ही लाडकी बहीण योजनेचे लाभार्थी महिला असायला पाहिजे, तरच तुम्हाला ही शिलाई मशीन जी आहे ती मिळून जाणार आहे, अन्यथा अजिबात मिळणार नाही. याचे अर्ज देखील येणाऱ्या 2 ते 3 दिवसात चालू होणार आहेत आणि त्याच्याविषयी अपडेट आपण लवकरच तुमच्यासाठी घेऊन येणार आहोत. त्यामुळे तोपर्यंत चॅनलला तुम्ही लाईक करून सबस्क्राईब करून ठेवा, अपडेट येता क्षणी तुम्हाला मिळून जाईल. तर आता महिलांसाठी गिफ्टमधील दुसरं गिफ्ट आहे मित्रांनो, सोलारवर चालणारा घरातील पंखा. अतिशय छान असं गिफ्ट लाडक्या बहिणीसाठी शासन देणार आहे. सोलारवर चालणारा सौर ऊर्जेचा पंखा जो आहे तो वितरित केला जाणार आहे. आतापर्यंत शासनाने सौर ऊर्जेवर चालणाऱ्या मोटरा असतील किंवा बोरवेल असतील ते तर वितरित केलेले आहेतच, परंतु आता सौर ऊर्जेवर चालण्यासाठी लाडक्या बहिणींना एक छोटंसं गिफ्ट त्यांच्या भावांकडून म्हणजे सौर ऊर्जेवर चालणारा पंख्याचं वितरण जे आहे ते केलं जाणार आहे. आणि हा पंखा कोणाला मिळणार तर ज्या लाडक्या बहिणी पात्र असतील आणि सर्वात अगोदर अर्ज करतील यासाठी ते अर्ज देखील आपण लवकर तुम्हाला सांगणार आहोतच कधी करायचे, तर त्याच लाडक्या बहिणींना पंखा देखील मिळून जाणार आहे. चला तर आता महत्त्वाच्या अपडेटकडे वळूया आपण. ते म्हणजे काय, ही यादी जाहीर केलेली आहे आणि आजपासूनच लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये 14 हप्ता जमा करा अशा पद्धतीचे आदेश देखील बँकांना देण्यात आलेले आहेत. चला तर जाणून घेऊया कोणत्या बँकेमध्ये आज पैसे येणार आणि बहिणींची प्रतीक्षा अखेर संपलेली आहे, कारण की 13वा हप्ता जर मिळाला नसेल आतापर्यंत तर तो हप्ता तर तुम्हाला मिळणार आहे, सोबतच 14वा हप्ता म्हणजे असे मिळून एकूण 2 हप्ते जे आहेत ते तुम्हाला वितरित केले जाणार आहेत. चला तर जाणून घेऊया नेमकं कोणत्या पद्धतीने वितरित होणार आहे. तर आत्ताच मुख्यमंत्र्यांनी मोठ्या घोषणा केली संदर्भात पहिल्या टप्प्यामध्ये 1,500 जे आहे ते जमा झाले होते, तो 13वा हप्ता होता. भरपूर लाडक्या बहिणींना 13वा हप्ता मिळालेला आहे, परंतु काही लाडक्या बहिणी ज्या आहेत अजूनही वंचित राहिलेल्या आहेत आणि 14वा हप्ता त्यांना मिळालेला नाही. तर आता ज्या लाडक्या बहिणी राहिल्या होत्या त्यांना 13वा अधिक 14 हप्ता असे मिळून 2 हप्ते एकत्रितरित्या वितरण जे आहे ते केले जाणार आहे. आता दुसऱ्या टप्प्यामध्ये तुम्हाला मिळणार आहेत एकूण 3,000 रुपयांचा निधी तुमच्या खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहे. आणि सर्वात महत्त्वपूर्ण आनंदाची बातमी म्हणजे आता दुसरा टप्पा जो तो आज सकाळपासूनच सुरुवात झालेली आपल्याला आढळून येते, कारण आज सकाळपासूनच लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये पैशांचं वितरण जे आहे ते सुरुवात झालेलं आहे. चला तर जाणून घेऊया आज सकाळपासून कोणत्या बहिणींना पैसे येत आहेत. सर्वात प्रथम म्हणजे काळजी करू नका, आतापर्यंत पैसे आले नसतील तर, कारण की आता सर्व पैसे जे आहे ते येणार आहे. 12 हप्ता असेल, 13 हप्ता असेल किंवा 14 हप्ता असेल, तीनही हप्ते जे आहे ते एकत्रितरित्या तुमच्या खात्यामध्ये जमा केले जाणार आहेत. आता पैसे आले नसतील तर हे कामं लगेच करा, तुम्हाला लगेच पैसे जे आहेत ते जमा करण्यात येणार आहेत. आधार सेडिंग करा, बँक KYC करा, लाडकी बहीण वेबसाईटवर KYC चालू झाली असेल तर तीच देखील करून घ्या. 2.5 लाखापेक्षा कमी उत्पन्न असेल तर ते दर्शवा, पिवळे किंवा केशरी रेशन कार्ड तयार ठेवा. तुम्हाला देखील आपण आपल्या चॅनलतर्फे मदत करणार आहोत तुम्हाला पैसे मिळण्यासाठी. त्यामुळे सर्वात महत्त्वपूर्ण म्हणजे 3 महत्त्वपूर्ण याद्या ज्या आहेत त्या जाहीर झालेल्या आहेत आणि या यादींच्यानुसारच पैशांचं वितरण जे आहे ते केलं जाणार आहे. यामध्ये सर्वात पहिली यादी असणार आहे मित्रांनो पात्रता यादी. ज्या लाडक्या बहिणीचं नाव पात्रता यादीमध्ये आहे अशाच लाडक्या बहिणींना 13वा हप्ता मिळत आहे, 14वा मिळत आहे आणि 12वा तर मिळालेला आहेच. चला तर जाणून घेऊया कोण तर आता तुम्हाला पैसे मिळणार, गिफ्ट मिळणार, त्या गोष्टी तर क्लिअर झाल्याच, परंतु सर्वात अगोदर पैसे कोणत्या जिल्ह्यामध्ये वितरित होणार तेही आपण सांगितलेलं आहे. त्यासाठी तुम्हाला हे सर्व कामे करायचे आहेत व प्रत्येक जिल्ह्यानुसार पैशांचं वितरण जे आहे तुमच्या जिल्ह्यामध्ये केलं जाणार आहे. 3 भाऊ 3 गिफ्ट अशा पद्धतीने कोणते गिफ्ट मिळणार आहेत तर सर्वात प्रथम म्हणजे मित्रांनो तुम्हाला गिफ्ट तर आपण लाडकी बहिणींना मिळणार रक्षाबंधन निमित्त गिफ्ट मिळणार आहे, कारण की अदिती तटकरे यांनी देखील स्पष्टपणे सांगितलेलं आहे की आम्ही लाडक्या बहिणीच्या खात्यावर पैसे जे ते जमा करणार आहोत. याच्यानंतर आत्ताच्या सर्वात मोठ्या अपडेटनुसार लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये पैसे जमा होणार आहेत व ते पैसे जे आहेत ते यादीनुसार लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये पैसे जमा करण्यात येणार आहेत. त्यामुळे यादीमध्ये नाव असे आहे की नाही ते तुम्हाला चेक करायचं आहे. ते कसे चेक करायचं तेही तुम्हाला पुढे दाखवतो. तुम्ही पाहू शकता लाडकी बहीणच्या वेबसाईटवर आपण आलेलो आहोत आणि या ठिकाणी काय सांगितलेलं आहे, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ई KYC पूर्ण करण्यासाठी येथे क्लिक करा असं त्यांनी सांगितलेलं आहे. म्हणजे KYCचं अपडेट जे 100% आलेलं आहेच, त्यामुळे लवकर तुम्हाला KYC देखील करण्याची गरज पडू शकते.
आता भरपूर महिला विचारतील, सर KYC का करायची व कोणी KYC करायची? तर हे पहा, जर तुम्हाला लाभ मिळत असो किंवा नसो, तुम्हाला KYC करणे बंधनकारक ठरणार आहे. कारण की ज्या लाडक्या बहिणी KYC करणार नाहीत अशा लाडक्या बहिणींना एक रुपयासुद्धा इथून पुढे दिला जाणार नाही. त्यामुळे KYC तुमची त्वरित करून घ्यायची आहे. म्हणजे आता चालू झालेली नाही, 1, 2, 3 दिवस चालू होईलही आणि त्याच्यानंतर तुम्हाला ती KYC लगेच करून घ्यायची आहे. कागदपत्र कोणते लागतात ते जाणून घेणे देखील महत्त्वाचे ठरत आहे मित्रांनो. परंतु टेन्शन घेऊ नका, तुम्हाला ते कोणतेही कागदपत्र लागणार ते देखील आपण व्हिडिओच्या येणाऱ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगून टाकणार आहोत. त्याच्या अगोदर लाडक्या बहिणीसाठी लाडक्या भावांकडून रक्षाबंधनाला द्यायचं गिफ्ट राहिलं होतं, ते म्हणजे पैठणी साडी. आणि पैठणी साडी जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं असेल आणि व्हिडिओला लाईक केलं असेल, सोबत एक छान अशी कमेंट केली असेल तर तुम्हाला आपण आपल्या चॅनलतर्फे आपण पैठणी साडीचं वितरण जे आहे ते करणार आहोत. 100 पैठणी साड्या ज्या आहेत ते आपण वाटप करणार आहोत. त्यामुळे त्वरित व्हिडिओला लाईक करा, नवीन आलेला असेल तर सबस्क्राईब करा, तुम्हाला देखील पैठणी साडी मिळून जाईल. दुसरं गिफ्ट असणार आहे मित्रांनो, शासनातर्फे गिफ्ट असणार आहे रक्षाबंधनाचं राहिलेलं गिफ्ट म्हणजे सिलाई मशीन योजना. हो मित्रांनो, भरपूर दिवसापासून लाडक्या बहिणी सिलाई मशीन योजनेची प्रतीक्षा करत होत्या, परंतु आज तो दिवस अखेर उजडलेला आहे व आजपासून लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये किंवा सिलाई मशीनचे पैसे किंवा डायरेक्ट सिलाई मशीन तुम्हाला मिळून जाणार आहे. कारण की आत्ताच काही क्षणापूर्वी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी माहिती दिलेली आहे लाडकी बहीण योजनेविषयी. आम्ही आणि अत्यंत बहिणी खुश होणार आहेत अशा अपडेट त्यांनी सांगितलेले आहे. ती म्हणजे बोलताना त्यांनी सांगितले, 13वा हप्ता वाटप आम्ही जवळपास पूर्ण केलेला आहेच आणि 4 अटी आणि 4 तरच पात्रता म्हणजे यांनी कोणत्या ते 4 अटी ठेवलेल्या आहेत. तर सर्वात प्रथम म्हणजे 2.5 लाखापेक्षा कमी उत्पन्न असायला पाहिजे. त्याच्यानंतर दुसरी अट त्यांनी ठेवलेली आहे ती म्हणजे तुमच्याकडे पिवळे किंवा केसरी रेशन कार्ड असायला पाहिजे आणि तिसरी अट तुमच्याकडे 4 चाकी वाहन नसायला पाहिजे. अशा पद्धतीने 2 ते 3 अटी यांनी पुन्हा एकदा सांगितलेल्या आहेत. त्यांनी आता या अटी काटेकोर पद्धतीने चेक केल्या जात आहेत व लाडक्या बहिणीला लाभ द्यायचा की नाही हे यावर ठरवलं जात आहे. याच्यानंतर मित्रांनो भरपूर जणांचा प्रश्न होता, सर 14 हप्ता किती मिळणार किंवा 14 हप्त्याचे पैसे किती मिळणार? तर मित्रांनो तुम्हाला एक सांगू इच्छितो, 14 हप्ता जो आहे तो तुम्हाला नक्कीच मिळून जाणार आहे. परंतु तो हप्ता किती मिळणार, तर तो हप्ता मिळणार आहे मित्रांनो तुम्हाला 2100 रुपये. भरपूर लाडक्या बहिणींना 14 हप्ता जो तो 2100 रुपये मिळणार आहे, 2100 रुपये मिळणार आहे. कारण की हप्ते सांगितल्याप्रमाणे हप्त्यामध्ये वाढ देखील झालेली आहे आणि आता 2100 रुपये तुमच्या खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहेत. याच्यानंतर तू भरपूर लाडक्या बहिणीचा प्रश्न होता, आमचा 13वा हप्ता आला नाही, तो हप्ता कधी येणार? तर हे पहा, 13वा हप्ता जर आला नसेल तुम्हाला तर 13वा हप्त्यासाठी टेन्शन घेण्याची काळजी करण्याची गरज नाही, कारण की 13वा हप्ता जो आहे तो तुम्हाला येत्या 1 ते 2 दिवसामध्ये जिल्ह्यानुसार वाटप होणार आहे. सर्वात प्रथम म्हणजे पुणे साईडचे जिल्हे असणार आहेत, मग नंतर नागपूर साईड आणि नंतर इकडं अहिल्यानगर साईड किंवा छत्रपती संभाजीनगर साईड. तर अशा पद्धतीने आजपासून सलग 3 दिवसामध्ये 13 हप्त्याचं वितरण जे ते परिपूर्ण केलं जाणार आहे व तुम्हाला 13 हप्ता देखील मिळून जाणार आहे. त्याची काळजी तुम्ही करायची नाही. आणि 14 हप्ता वाटप संदर्भात तर आपण अपडेट व्हिडिओच्या मध्ये दिलेलं आहेच, कोणत्या लाडक्या बहिणीला पैसे मिळणार व 14 हप्ता जो तो येणाऱ्या 2 ते 3 दिवसाच्या आतच तुमच्या खात्यामध्ये वितरण करण्यास सुरुवात सुद्धा होणार आहे. आणि अशाच पद्धतीच्या नवीन अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि खाली हाईपचं ऑप्शन दिसत असेल ते देखील क्लिक करा. धन्यवाद.